Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची पक्षाची नवीन सभासद नोंदणी शनिवारी 10 ऑगस्ट रोजीपासून देशभरामध्ये सुरू झाली आहे. संगमनेर इथे बसस्थानक या ठिकाणी शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमर कतारी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उबाठा पक्षाची भगवा सप्ताह सभासद नोंदणी सुरू झाली आहे. या सभासद नोंदणीला मोठा प्रतिसाद मिळतो. जास्तीत जास्त तरुणांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सभासद नोंदणी करावी, असं आवाहन शिवसेनेचे माजी शहर प्रमुख अमर कतारी यांनी केलंय. 2 दिवस ही सभासद नोंदणी सुरू असणार आहे. यावेळी संपर्क प्रमुख बेबीताई लांडगे, माजी शहर प्रमुख अमर कतारी, तसेच भाऊसाहेब हासे, अमित चव्हाण, आसिफ तांबोळी, विजू सातपुते, अमोल डुकरे, इम्तियाज शेख, फैसल सय्यद, योगेश खेमनर, तसेच संभव लोढा, राजू सातपुते, पंकज पडवळ, अजिज मोमीन, स्वप्नील उदावंत, दीपक साळुंके, एकनाथ खेमनर, तसेच गोविंद नागरे, नारायण पवार, मुन्ना शिकिलकर, तसेच मुस्तकीन शेख, अक्षय गाडे, प्रकाश गायकवाड, प्रकाश चौथवे, त्रिलोक कतारी, शीतल हसे, आशा केदारी, संगीता गायकवाड, भाऊसाहेब वरळे, वेणुगोपाल लाहोटी, सदाशिव हसे आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
या ठिकाणी शिवसेना संगमनेर, युवा सेना, महिला आघाडी, व्यापारी आघाडी, आरोग्य सेना, सर्व अंगीकृत संघटनांच्या वतीने या ठिकाणी शिवसेनेचे सभासद नोंदणी अभियान सुरू आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर भगवा सप्ताह हा सुरू आहे. या भगवा सप्ताहामध्येच हा एक कार्यक्रम, सभासद नोंदणी, शिवसेनेचे विचार शिवसेना घराघरात पोहोचवण्याचा हा काम आहे. या ठिकाणी शिवसेना युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, आम्ही सर्व संघटनेतील कार्यकर्ते, शिवसैनिक मिळून शिवसेनेचे सभासद नोंदणी कार्यक्रम घेत आहोत. आपण बघत आहात, शेतकरी बांधव या ठिकाणी, युवक आहेत, स्वतःहून या ठिकाणी येऊन शिवसेनेचे सदस्य होत आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्याचा प्रयत्न सर्व शिवसैनिकांच्या वतीने होत आहे. सदर कार्यक्रमासाठी शिवसेनेचे आमचे संपर्क नेते संजय राऊत साहेब, खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब, जिल्हा प्रमुख पैलवान रावसाहेब खेवरे, आमचे विधानसभा संपर्क प्रमुख सूर्यकांतजी शिंदे साहेब आणि आमच्या शिवसेनेचे महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या नेत्या बेबीताई लांडगे या सर्वांचं विशेष सहकार्य लाभलं. मितेश भाऊ साटम असतील, सर्वांचाच मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वांनी योग्य मार्गदर्शन केलं. सर्व शिवसैनिकांचे देखील आभार व्यक्त करतो आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, त्यांचे देखील आभार मानतो.
शिवसेनेच्या वतीनं जो भगवा सप्ताह आज पासून सुरू झालेला आहे, त्यानिमित्त शिवसेना शहर व तालुका यांच्या वतीनं जे इथं हे सुरू केलेलं आहे अभियान, तर सर्वांनी इथं सभासद व्हावं असं मी संगमनेर जनतेला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज संगमनेरमध्ये शिवसेना, युवासेना तसेच सर्व अंगीकृत संघटनेच्या वतीने या भगव्या सप्ताहानिमित्त सभासद नोंदणीचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि याला जनतेने, शेतकरी बांधवांनी तसेच तरुण वर्गाने प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. तुम्ही बघू शकता. आणि अमर भाऊ कतारी यांच्या पुढाकाराने हा संगमनेरमध्ये कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तरी सर्व शिवसैनिकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी युवा सेनेतर्फे मागणी करतो.
संस्थापक राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज, अखंड हिंदुस्थानाचे हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या कृपाआशीर्वादानं, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने, त्याचप्रमाणे आमचे जिल्हा प्रमुख पैलवान रावसाहेब केवरे नाना, त्याचप्रमाणे आमचे माजी शहर प्रमुख अमरभाऊ कतारी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसेना सभासद नोंदणी अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी करत आहोत आणि चांगल्या प्रकारची सभासद नोंदणी करून आम्ही शिवसेना भवन येथे या सभासद नोंदणीचे फॉर्म आम्ही पाठवणार आहोत. या सभासद नोंदणीला संगमनेरकरांनी, संगमनेर तालुक्यातील त्याचप्रमाणे शहरातील सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी येऊन आपली सभासद सक्रिय सभासद नोंदणी या ठिकाणी करावी आणि जास्तीत जास्त सभासद होऊन आपल्या शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी ही सभासद नोंदणी या ठिकाणी होत आहे. सर्वांनी या ठिकाणी येऊन आपली सभासद नोंदणी करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मान्य शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्या आदेशाने भगवा सप्ताह निमित्ताने संगमनेर शिवसेना युवा सेना सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसेना संगमनेर येथे सदस्य शिवसेना सक्रिय सदस्य नोंदणी सभासद नोंदणी कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.